Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. देशात संविधान आहे की नाही? लोंढे. नितीन गडकरी यांच्या प्रचारात शाळकरी मुलांचा वापर केला होता. या प्रकरणी निवडणूक आयोगाने शाळेवर कारवाई केली, पण नितीन गडकरींवर कारवाई करावी अशी मागणी प्रदेश काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी केली आहे. यावर निवडणूक आयोगाने शाळेच्या संचालकांना नोटीसही पाठवली आहे. मात्र अद्यापही गडकरींवर कारवाई झाली नसल्याने लोंढे यांनी निवडणूक आयोगावर ताशेरे ओढले असून पुन्हा सवाल उपस्थित केले आहेत.
निवडणूक आयोगाने कुठेतरी आचारसंहिता भंगासाठी कारवाई केली याचं आम्ही स्वागत करतो, पण ही कारवाई म्हणजे आग रामेश्वरी आणि बंब सोमेश्वरी अशा पद्धतीची आहे. शाळेतली मुलं भर उन्हामध्ये रॅलीसाठी उभे ठेवणं हे उमेदवाराच्या दबावाशिवाय होऊ शकत नाही किंवा त्यांच्या टीमच्या दबावाशिवाय होऊ शकत नाही आणि त्यामुळे शोभेची वस्तू बनवणं, त्या मुलांना जर काही झालं असतं तर. शिवाय निवडणूक आयोगाने पहिल्याच पत्रपरिषदेमध्ये ह्या गोष्टी सगळ्या स्पष्ट सांगितल्या होत्या की मुलांचा वापर निवडणुकीत करता येणार नाही, तरी हा केला गेला. कारवाई कोणावर झाली? कारवाई संचालकांवर आणि मुख्याध्यापकांवर होणार. ही कारवाई वास्तविक पाहता उमेदवारावर झाली पाहिजे, कारण उमेदवारांनी आचारसंहितेचा भंग केला आहे आणि सातत्यानं असं घडत आहे. मग ते बावनकुळे असो, देवेंद्र फडणवीस असो, मग या देशामध्ये कायदा आहे की नाही आहे? या देशामध्ये संविधान आहे की नाही आहे? त्याचं पालन होणार आहे की नाही होणार आहे? की निवडणूक आयोग काहीतरी वेगळंच करणार आहे?
Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.